उद्या अनंत चतुर्थी असल्यामुळे गणपती बाप्पाला निरोप देण्यात येणार आहे. अतिशय उत्साहात सुरू झालेला गणेशोत्सवाची उद्या सांगता होणार आहे. मात्र आता मी अल्का टॉकीज चौकामध्ये आहे. सध्या एका बॅनरची खूपच चर्चा आज पाहायला मिळते. तो बॅनर म्हणजे लावलेला आहे ठाकरे गट आणि मनसेच्या कार्यकर्त्यांकडून. महाराष्ट्र हितासाठी राज उद्धव एकत्रित यावे हीच श्रींची इच्छा, असा बॅनर मनसे आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून लावण्यात आलेला आहे. आता आपल्या सोबत कार्यकर्ते आहेत दोन्ही पक्षाचे. दादा, हा बॅनर लावण्यात आलेला आहे, काय नेमकी तुमची मागणी आहे?
तुम्ही पाहू शकता की ज्या वेळेला मागच्या महिन्यामध्ये उद्धव साहेब राज साहेबांची मराठी माणसांसाठी जे काय मुंबईमध्ये मेळावा, जी काय सभा झाली, त्याला संपूर्ण महाराष्ट्रातनं जे काय अभूतपूर्व गर्दी झाली, या गर्दीमधनंच सगळ्या लोकांना लक्षात आलं की दोन्ही ठाकरे एकत्र आले की महाराष्ट्रामध्ये एक मोठी ताकद निर्माण होईल. ताई, तुम्हाला सांगतो, आज महाराष्ट्राला गरज आहे एक सक्षम विरोधी पक्षाची. मनसे शिवसेना एकत्र आली तर ह्या जे सत्ताधारी आहेत यांना मस्ती आलेली. तुम्ही बघू शकता की हे जे काय मंत्री संत्रींवरती एवढे आरोप होतात, एवढा भ्रष्टाचार चाललाय पैशाचा, पण यांना जबाब विचारायला कोण नाहीये. हे सर्वसामान्य नागरिकांना गृहीत धरून चालले, यांना जबाब विचारायचं काम हा पक्ष करू शकतो, मनसे आणि शिवसेना. त्यामुळे सर्व मराठी लोकांची इच्छा आहे की दोघं भाऊ एकत्र आले पाहिजे. आगामी पालिकेच्या निवडणुकीमध्ये दोघं भाऊ एकत्र आले तर तुम्हाला चमत्कारिक निकाल बघायला मिळेल.
आज पत्रकार परिषदेत संजय राऊतांनी सुद्धा काहीसे संकेत दिल्याचं पाहायला मिळालं.
हो, बरोबर आहे. सकाळी पत्रकार परिषदेमध्ये संजय म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पक्षाचे प्रवक्ते आणि नेते, आमचे नेते संजय राऊत साहेबांनी ही प्रतिक्रिया दिली की भविष्यामध्ये राजसाहेब आणि उद्धव साहेबांची जी घट्ट युती होईल त्यामधून जे चित्र निर्माण होईल त्यातनं मुंबईचा महापौर हा मराठी माणूसच असेल याविषयी त्यांना कोणतीही शंका नाही. आणि त्या संदर्भातलं जर का पार्श्वभूमी बघण्यात आली तर आज जे काही भाजपकडून वेगवेगळ्या मंत्र्यांना जे काही मंत्री पद देण्यात आली, त्याच मंत्र्यांवर पूर्वी महाराष्ट्र सरकार स्थापन होण्यापूर्वी शिवसेनेत असताना, इतर पक्षात असताना गैरकारभाराचे आरोप केले गेले, भ्रष्टाचाराचे आरोप केले गेले. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आजच्या वर्तमानपत्रांमध्ये ठाण्याचे महापौर प्रताप सरनाईक यांच्यावर ईडीचे गंभीर आरोप होते, भाजप नेत्यांनी त्यांच्यावर आरोप केले होते. त्याच प्रताप सरनाईकांनी आज टेस्ला, भारतातली पहिली टेस्ला कार खरेदी केली जिची किंमत कोट्यवधी रुपयात आहे. तर ज्या मंत्र्यांवर आरोप केले तेच मंत्री भाजपच्या दावणीला गेले, स्वपक्षाला धोका दिला आणि आज जे काय महाराष्ट्रात चित्र निर्माण केलं गेलं तर ह्याच्यामध्ये असं आहे की हे सगळे गैरकारभार जे आहे, जे गैरकारभार करणारे मंत्री आहेत त्यांच्या हातात महाराष्ट्राची धुरा आहे. तर ह्याच्यावर कंट्रोल करण्यासाठी आम्हा कार्यकर्त्यांची इच्छा आहे की उद्धव साहेब आणि राजसाहेब यांनी एकत्र येऊन महाराष्ट्र सरकार पुढे भविष्यात चित्र निर्माण होईल आणि याच्यावर कंट्रोल येईल.
दादा, आता जी मुंबईमध्ये बेस्टची निवडणूक झाली होती त्याच्यात ठाकरे बंधूंचा दारुण पराभव झाला होता आणि असेच निकाल स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये देखील पाहायला मिळतील असे आरोप किंवा असा दावा सत्ताधाऱ्यांकडून देखील करण्यात आला.
नाही, तो विषय तर एक किरकोळ विषय होता, त्याचा काही याच्याशी संबंध नाही, त्यामुळं त्या विषयाचा इथं काही संबंध नाही. आपण जर बघितलं तर भ्रष्टाचार एवढा वाढलेला आहे. आता तुम्हाला साधं उदाहरण सांगतो, गणेशोत्सव चालू आहे, गणेशोत्सवामध्ये यांनी राज्य महोत्सवाचा दर्जा दिला, बरोबर? त्याच्यासाठी कितीतरी कोटी रुपये निधी जाहीर केला. तुम्ही अलका चौकापासनं अख्ख्या गणेशोत्सव जिथं जिथं आहे आपल्या इथं तिथं फिरा, तुम्हाला तो निधी कुठं बघायला मिळाला का? कुठं खर्च केलाय? नाही बघायला मिळाला. याचा जाब विचारणार कोण? आपण सर्वसामान्य नागरिकच विचारू शकतो हा जाब. हा एक प्रश्न आला. आता जसे ते बॅगामध्ये वगैरे पैसे दिसतात आपल्याला, तो एक विषय झाला. असे किती विषय रोज येत आहेत, पण त्याच्या विरुद्ध आवाजच कोण उठवत नाहीये. आता आपलं कर्तव्य नाही का त्याच्या विरुद्ध आवाज उठवणं? मराठी माणूस म्हणून, एक सर्वसामान्य मराठी माणूस म्हणून. इथं सर्वसामान्य मराठी माणूस डिग्री घेऊन घरी बसलेला आहे, त्यांना नोकऱ्या नाही मिळत आहेत, त्या नोकऱ्या नाही मिळत आहेत. आणि आपण हे मंत्र्या संत्र्यांचे कारभार बघितले, काय काय चालू आहे वेडेपणा, याच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी मला वाटतं दोन्ही ठाकरे बंधूंनी याचा एक आवाज बनणं गरजेचं आहे महाराष्ट्रासाठी आणि मुंबई जे महाराष्ट्राचं नाक आहे ते वाचवण्यासाठी दोघांनी एकत्र येणं गरजेचं आहे असं आमच्या ठाम मध्ये. आणि या गणेशोत्सवामध्ये आपण ही प्रार्थना केली, पुढच्या गणेशोत्सवामध्ये याचा प्रसाद नक्की आपल्याला मिळेल, एवढं नक्की.
नक्कीच आता आपण पाहू शकतो की ठाकरे बंधूंनी एकत्र यावी अशी पुन्हा एकदा इच्छा जी आहे ते या कार्यकर्त्यांकडून व्यक्त करण्यात आली आणि पुढच्या वर्षीपर्यंत हे ठाकरे बंधू एकत्र आल्याचं आपल्याला पाहायला मिळतील असा विश्वास यांच्याकडून व्यक्त करण्यात येतोय. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.